हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्ण सुवर्ण होम किचनमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, अत्यंत उपयोगी अशी रेसिपी दाखवणार आहे आणि लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत ही खूप बहुगुणी अशी रेसिपी आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कढीपत्त्याची चटणी. बघा, आपल्याला माहिती आहे की कढीपत्त्यात किती गुण आहेत ते. कढीपत्ता हार्ट करता चांगला आहे, केसांकरता चांगला आहे, स्किन करताही चांगला आहे. कढीपत्ता हा चांगलाच आहे. पण काय होतं खूप वेळेस काय होतं, कढीपत्ता आपण जेव्हा भाजीत टाकतो, आमटीत टाकतो, वरणात टाकतो, सगळेजण काढून टाकतात. पण आजची ही रेसिपी अशी आहे, कढीपत्ता आपण बाहेर काढू शकत नाही कारण आपण कढीपत्त्याची चटणी करतोय. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे सगळं ज्या मी सगळं जे घेतलेलं आहे ना ते सगळं उपयोगीच आपल्या शरीराला आहे, अशाच वस्तू मी घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या कढीपत्ता कालच एक दिवस आधी धुवून स्वच्छ पेपरवर सुकवून घेतलेला आहे. तुम्ही ताजा घेतला तरी चालेल, पण पाणी अजिबात नको त्याच्यात, पूर्ण तो कोरडा झालेला हवा. कारण काय होतं, जर ओला राहिला ना तर चटणी लवकर खराब होण्याची शक्यता असते आणि चटणी मऊ पडते, खमंग होत नाही. त्यामुळे आपल्याला कढीपत्ता थोडासा वाळवून घेतला तर चांगलं असतं. त्याच्यानंतर दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल मिरच्या. एक वाटी मी घेतलेला आहे जवस म्हणजेच अळशी. अळशी आपल्या शरीरासाठी या दिवसात, थंडीच्या दिवसात सर्दी खोकल्याचा आणि सगळ्यात महत्त्वाचा कफाचा जो त्रास होतो ना तो अळशीमुळे अजिबात होत नाही. अळशीमुळे कफ लवकर पा कफाचं लवकर पाणी होतं. याचा काढाही लहान मुलांसाठी करतात. त्याची पण रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी नक्की दाखवेल. कारण मी माझ्या मुलांना कायम अळशीचा काढा दिलेला आहे सर्दी खोकला झाल्यानंतर. त्यानंतर मी एक वाटी इथे घेतलेले आहेत तीळ घेतलेले आहेत. तीळ शक्यतो तुम्ही गावठी घ्या. गावठी तिळाचं काय होतं, तेल जास्ती निघतं आणि आपल्याला तिळाचं तेल हे थंडीच्या दिवसात शरीरासाठी खूप चांगलं असतं. त्यानंतर मी इथे घेतलेले एक वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी मी लसूण घेतलेलं आहे आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घेतलेली मी एक मोठा चमचा मोहरी घेतलेली आहे जी आपण भाज्यांना वापरतो ती, आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे, अर्ध्यापेक्षा कमी घेतलेला आहे, पण ओवा पण आपल्याला चटणीत घालायचा आहे. बघा, ही चटणी अशी आहे की ज्याच्यात खूप सगळ्या वस्तू आपण घालणार आहोत आणि खूप छान अशी चटणी आपली तयार होणार आहे. आता सगळ्यात पहिले ती बघा, आपल्याला जे कोरडंच भाजायचं आहे ना, म्हणजे थोडंसं तेल टाकून आपण काही गोष्टी भाजणार आहोत आणि काही गोष्टी कोरड्याच भाजणार आहोत. तर त्याच्यात खोबरं आपल्याला कोरडंच भाला भाजायचं आहे आणि खोबरं भा भाजताना कढई जास्ती गरम नको, जर खोबरं जळालं तर चटणी आपली छान लागणार नाही. तर काय करायचं आहे, आपल्याला खोबरं सगळ्यात पहिल्यांदा भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं अजिबात जळणार नाही. या सगळ्या वस्तू आपल्याला मीडियम गॅसवरच भाजायच्या आहेत आणि ही चटणी दोन ते तीन महिने फ्रीजच्या बाहेर आरामशीर टिकते. अर्थात एवढे दिवस ती शिल्लक राहत नाही, अगदी पंधरा दिवसातच संपते. थोडंसं ब्राऊन झालेलं आहे, काढून घ्यायचंय. आता सेम कढईत आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता बघा, ते आपण जे खोबरं भाजलं ना त्यामुळे कढई थोडीशी तेलकट झालेली आहे, त्यामुळे आपल्या मिरच्या छान भाजल्या जातात. मिरच्या भाजायच्या म्हणजे खूप नाही भाजायच्या आहेत, थोडंसं त्याचा साधाळलेल्या वगैरे असू शकतात, म्हणून अगदी थोड्याशा गरम करून घ्यायच्या आहेत, खूप भाजायच्या नाही आहेत. बघा मिरच्या पण गरम झाल्या, काढून घ्यायच्या. आता टाकून घ्यायचं आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता मी आदल्या दिवशीच धुवून स्वच्छ वाळवून ठेवलाय, त्यामुळे भाजायला अजिबात वेळ लागत नाही, खूप छान भाजला जातो. कढीपत्त्याचं यातलं कुठलंही प्रमाण तुम्हाला कमी जास्ती करू शकता. जी गोष्ट तुम्हाला आवडत नसेल तुम्ही नाही घातली ती तरी चालेल, किंवा मग फक्त तीळ, फक्त शेंगदाणे, फक्त खोबरं आणि कढीपत्ता एवढीच चटणी पण तुम्ही करू शकता. आपला कढीपत्ता पण छान भाजला गेलाय, काढून घ्यायचाय. एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचंय. त्यात टाकून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे छान तेलातच भाजायचे, यांनी चटणी खूप छान खमंग अशी होते. आता बघा शेंगदाणे आपले भाजत आले की आपल्याला त्यातच टाकून घ्यायचं आहे जवस म्हणजेच आळशी. तर आळशी दुकानात आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ ती निवडून आणि थोडीशी गाळून घे थोडीशी चाळून घ्यायची आहे, म्हणजे बारीक रेती वगैरे असेल तर ती निघून जाते. त्यानंतर आपल्याला त्यातच टाकून घ्यायचे तीळ. बघा आपण सगळ्यात पहिल्यांदा शेंगदाणे टाकले होते, कारण शेंगदाणे भाजायला थोडा वेळ लागतो आणि आळशी आणि तीळ पटकन भाजले जातात, म्हणून आपण शेंगदाणे थोडेसे पहिले भाजून घेतले आणि बाकी यातच मग सगळं भाजून घेतो एकत्रच. आपल्याला परत वेगळं तेलही टाकावं लागलं नाही, त्याच तेलात आपण सगळं भाजून घेतोय. तीळ आणि जवस थोडेसे भाजत आले की आपल्याला त्यातच टाकून घ्यायचं आहे लसूण. खूप सुंदर वास येतोय आत्ताच. आता त्यातच टाकून घ्यायचे आपल्याला जिरे, ओवा आणि मोहरी.
हे सगळं आपल्याला मीडियम गॅसवरच भाजायचं आहे. मोठ्या गॅसवर भाजलं तर ते फक्त वरती भाजलं जाईल आणि आतून कच्चं राहील आणि चटणी साधळेल पण लवकर, लूज पडेल आणि खराब पण लवकर होईल. आता बघा छान असं आपलं सगळं भाजणं झालेलं आहे. गॅस बंद करून टाकायचं आहे. हे आपल्याला एका ताटात कढईत काढून घ्यायचं आहे गार होण्यासाठी. कढईत नका ठेवू, नाहीतर मग ते अजून जास्ती भाजेल. कढई गरम असते ना, त्यामुळे अजून भाजेल आणि थोडासा मग जळकट वास पण येऊ शकतो, चटणी टेस्टला चांगली लागणार नाही. त्यामुळे आपल्याला हे कढईतनं बाहेर काढून घ्यायचे ताटात. बघा आता हे छान आपलं गार झालेलं आहे अगदी. आणि हे आपण को ज्या वस्तू कोरड्या भाजल्या आहेत ना त्या आपण वेगळ्या ठेवलेल्या होत्या आणि जे थोडंसं तेल टाकून भाजले ते वेगळं ठेवलेलं होतं. आता काय करायचं, जे कोरडं आहेत ना ते आपल्याला थोडंसं पहिले बारीक करून घ्यायचंय. बघा सगळ्यात खाली मिरच्या घालायच्या आहे, खोबरं आणि कढीपत्ता, हे सगळं आपल्याला पहिले बारीक करून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही करायचं आहे, पल्स मोडवर फक्त आपल्याला करायचं आहे. म्हणजे फक्त मिक्सर चालू बंद चालू बंद, एक ते दीड मिनिटात आपली चटणी छान बारीक होते. बघा खूप बारीक नाही केलंय मी, जाडसर असं केलेलं आहे. फ्रेंड्स इतका खमंग वास येऊन राहिलाय चटणीचा, जबरदस्त, सगळं घरात इतका सुगंध येऊन राहिलाय. आता जे आहेत ना तेलात भाजलेले वस्तू त्या बारीक करून घ्यायच्या आहेत आपल्याला. या पण खूप बारीक नाही करायच्या आहे, फक्त चालू बंद चालू बंद असं पल्स मोडवर मिक्सर फिरवून जाडसर असं करून घ्यायचंय. आता यात बघा मी इथे एक चमचा मीठ टाकून घेतेय, तुम्ही चवीनुसार तुमच्या कमी अधिक करू शकता. मी अर्धा चमचा साखर टाकतेय, साखर ऑप्शनल आहे पण टाकली तर चव खूप सुंदर येते. अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आपल्याला आणि अर्धा चमचा आपल्याला टाकायची आमचूर पावडर. आमचूर पावडर अवश्य टाका, कारण आमचूर पावडरमुळे आपण फ्रीजच्या बाहेर चटणी तीन महिने आरामशीर टिकवू शकतो. जर तो आपण लिंबू लिंबू पण आपण टिकवण्यासाठीच करतो, पण चटणी इथे ओली होईल म्हणून आपण लिंबू नाही पिळू शकत, आमचूर म्हणून आपण आमचूर पावडर टाकायची. आणि एक चमचा मी टाकतेय कलरसाठी तिखट. आता हे आपल्याला छान पल्स मोडवर बारीक करून घ्यायचंय. बघा जाडसर अशी खूप मस्त, खूप बारीक पण नाही केलेली मी चटणी, छान खूप खमंग वास येतोय, खूपच अप्रतिम अशी चटणी आपली तयार झालेली आहे. वा, आता आपण जे कढीपत्त्याचं याचं बारीक केलेलं होतं ना त्यातच ही चटणी मी काढून घेतलेली आहे. आता ही छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. बघा किती कोरडी झालेली आहे, आपण तेलाचं प्रमाण खूप वापरलेलं नाहीये. ही छान मिक्स आपल्याला करून घ्यायची आहे. मी हातानेच मिक्स करते, हाताने मिक्स केली म्हणजे छान व्यवस्थित मिक्स केली जाते. तुम्हाला हाताने मिक्स करून त्रास होत असेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करू शकता.
वा, खूप सुंदर अशी आपली चटणी तयार झालेली आहे. अत्यंत,बहुगुणी अशी चटणी आहे. केसांसाठी तर अति म्हणजे अत्यंत उपयोगी अशी चटणी आहे. हल्ली पुरुषांनाही केसांची खूप समस्या आहे, स्त्रियांना तर आहेच आहे, पण पुरुषांनाही केस गळतीचा आहे, हृदयाचे अनेक जणांना त्रास आहे, स्किनचे प्रॉब्लेम आहे. तर ही चटणी खाल्ल्याने तुमचे स्किनचे प्रॉब्लेम, हृदयाचे प्रॉब्लेम आणि केस गळती. आणि माझ्या आत्तापर्यंतच्या व्हिडिओत तुम्ही बघितले असेल माझे केस खूप छान आहेत. पहिले छोटे होते, पण मी जशी ही चटणी कढीपत्ता भरपूर खायला लागले तसे माझे पण केस छान वाढले आहेत. बघा किती मस्त खमंग खुसखुशीत चटकदार अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही चटणी थोडीशी आता मला अशी कोंबट वाटते जरा, थोड्या वेळाने थोडीशी गार झाली की आपल्याला हवाबंद डब्यात काचेच्या बरणीत भरून ठेवायची आहे. मी याआधी पण चटणीच्या तिळाची, खोबऱ्याची, शेंगदाण्याची, कारल्याची अशा अनेक चटण्या आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, नक्की जाऊन बघा. आणि आजची ही माझी बहुगुणी अशी चटणी कशी वाटली, ही रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.